आज आपण रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे सविस्तर राशी भविष्य खालीलप्रमाणे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा दिवस पौष कृष्ण कृष्णाष्टमी असून भानुसप्तमी नंतरचा महत्त्वाचा रविवार आहे. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचे बारा राशींचे राशी भविष्य सांगणार आहे. तर ते तुम्ही ऐकावे किंवा वाचावे ही म सर्वांना नम्र विनंती आहे. तर आता आपण राशी भविष्य हा व्हिडिओ सुरू करूया. आता पहिली रास आपण बघणार आहोत मेष रास. आता मेष राशीचे अकरा तारखेचे भविष्य काय आहे? तर मेष राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस त्यांच्यासाठी उत्साहाचा असेल. रखडलेली कामे मार्गी लागतील. आणि आता त्यांचं भविष्य काय आहे? तर कुटुंबासोबत वेळ घालवाल, आरोग्याची आरोग्याची काळजी घ्या, त्यांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आता शुभ वार कोणता आहे? तर शुभ वार त्यांचा रविवार हा आहे आणि शुभ रंग लाल लाल हा आहे आणि शुभ अंक नऊ हा आहे. तर हे होते मेष राशीचे राशी भविष्य. आता वृषभ रास. तर वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य बघूया. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आर्थिक नियोजनासाठी आजचा दिवस उत्तम आहे. गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता त्यांना आज आहे. आता त्यांच्या भविष्यामध्ये आज काय आहे? तर नवीन ओळखी होतील ज्या भविष्यात त्यांना फायदेशीर ठरतील. नवीन ओळखी त्यांना फायदेशीर ठरतील. आता शुभ वार त्यांचा शुक्रवार हा आहे आणि शुभ रंग पांढरा आहे आणि शुभ अंक सहा सहा आहे. आता हे होते वृषभ राशीचे राशी भविष्य. आणि आता आपण बघूया मिथुन रास. मिथुन राशीचे राशी भविष्य काय आहे ते. तर मिथुन राशीच्या व्यक्तीला आज वाणीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, म्हणजे बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. त्यांनी वादाचे प्रसंग टाळावेत. आता भविष्यामध्ये काय सांगितलं त्यांच्या आज? तर कामाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी कामाचा ताण त्यांना आज वाढू वाढू शकतो, पण यश नक्की त्यांना आज मिळेल. आता त्यांचा शुभ वार आज बुधवार हा आहे आणि शुभ रंग हिरवा हा आहे.
तर शुभ अंक पाच आहे. तर मिथुन राशीच्या व्यक्तीचा शुभ अंक आजचा पाच हा आहे. आता बघूया आपण कर्क राशीचे भविष्य काय सांगते ते. तर कर्क राशीच्या व्यक्तीचा आजचा दिवस प्रवासाचा योग घेऊन आला आहे. आता धार्मिक धार्मिक कार कार्यामध्ये त्यांची रुची आज वाढेल. जोडीदाराकडून चांगली साथ त्यांना मिळेल. जोडीदाराकडून चांगली साथ मिळेल. आता मानसिक शांतता त्यांना लाभेल. आणि कर्क राशीच्या व्यक्तीचा शुभ वार आहे सोमवार आणि शुभ रंग चंदेरी हा आहे आणि शुभ अंक दोन हा आहे. तर हे होते कर्क राशीचे राशी भविष्य. आता आपण बघूया सिंह राशीचे राशी भविष्य काय आहे ते. तर सिंह राशीच्या व्यक्तींना आज आत्मविश्वास वाढेल. समाजामध्ये मान सन्मान त्यांना मिळण्याचे मिळण्याचे योग आज त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. मिळण्याचे योग आज आहे. आता त्यांच्या भविष्यामध्ये आज प्रदीर्घकाळ प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. म्हणजे राहिलेली सर्व मागची कामे त्यांची पूर्ण होतील. खर्चावर नियंत्रण ठेवा. सिंह राशीच्या व्यक्तीचा शुभ वार रविवार हा आहे. शुभ रंग भगवा आहे आणि शुभ अंक एक हा आहे. तर आपण बघितले आता सिंह राशीचे राशी भविष्य. आता आपण बघूया कन्या राशीचे राशी भविष्य आजचे काय आहे ते. आता कन्या राशीच्या व्यक्तीला बुद्धिमत्तेच्या जोर जोरावर कठीण कामे सहज पूर्ण कराल. अभ्यासामध्ये त्यांच्या प्रगती होईल. मित्रांकडून त्यांना मदत मिळेल मदत मिळेल. अचानक धनलाभाचे योग त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. शुभवार आजचा बुधवार हा आहे. शुभ रंग गडद निळा आहे. शुभ अंक पाच हा आहे. शुभ अंक पाच हा आहे. तर हे बघितले आपण कन्या राशीचे राशी भविष्य. आता बघूया तूळ राशीचे राशी भविष्य काय सांगते ते. आता तूळ राशीच्या व्यक्तींना व्यक्तीला कला आणि साहित्य संबंधित लोकांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आजचा दिवस उत्तम आहे. आता त्यांचे भविष्यामध्ये आज काय सांगता येईल तर कौटुंबिक वातावरण त्यांचं आनंदी राहील. नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग त्यांच्या कुंडलीमध्ये आज आहेत. कुंडलीमध्ये आहेत. आता शुभ वार त्यांच्यासाठी शुक्रवार हा आहे आणि शुभ रंग आकाशी हा आहे आणि शुभ अंक सात हा आहे. तर हे होते तूळ राशीचे राशी भविष्य.
आणि आता आपण बघूया वृश्चिक राशीचे राशी भविष्य काय सांगते ते. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीने आज घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे त्यांनी दुर्लक्ष करू नये. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आता त्यांच्या भविष्यामध्ये आज काय आहे तर कामात काही अडथळे येऊ शकतात, पण संयम राखल्यास त्यांना यशही मिळेल. संयम राखल्यास यशसुद्धा मिळेल. आता त्यांचा शुभ वार कोणता आहे? मंगळवार. आणि शुभ रंग मरून हा आहे. तर हे बघितले आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आणि शुभ अंक आठ हा आहे. आता आपण पुढची नववी रास धनुरास याचे राशी भविष्य बघणार आहोत. आता नशिबाची धनुराशीच्या व्यक्तीला आज नशिबाची साथ लाभेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. आता त्यांच्या भविष्यामध्ये आज आहे मुलांच्या प्रगतीमुळे त्यांना आनंद होईल. आता जुन्या आठवणींना आज उजाळा मिळेल. आणि शुभवार गुरुवार हा आहे आणि शुभ रंग पिवळा हा आहे आणि शुभ अंक तीन आहे. तर हे होते धनुराशीचे आजचे राशी भविष्य. आणि आता आपण पुढची रास मकर रास याचे राशी भविष्य बघूया. आता मकर राशीच्या व्यक्तींना आज मेहनतीचे फळ मिळ मिळण्याचा काळ आहे आणि नोकरीत बढतीचे त्यांच्या योगामध्ये नोकरीत बढतीचे संकेत आहेत. आता त्यांच्या भविष्यामध्ये आज काय सांगितलेले आहे तर शिस्तप्रिय राहिल्यास फायदा होईल. घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. आता मकर राशीच्या व्यक्तीचा शुभ वार शनिवार हा आहे. शुभ रंग काळा किंवा राखाडी हे दोन आहेत आणि शुभ अंक चार हा आहे. तर आत्ता बघितले आपण मकर राशीचे राशी भविष्य. आता बघूया कुंभ रास. आता कुंभ राशीचे राशी भविष्य काय सांगते आज आपण बघूया. तर कुंभ राशीच्या व्यक्तीला नाविन्यपूर्ण विचार मनात येऊ येतील व सामाजिक कामात त्यांना सहभाग वाढेल. आता त्यांचं भविष्यामध्ये काय सांगितलेलं आहे आज? आरोग्यात सुधारणा होईल. रखडलेले व्यवहार त्यांचे आज पूर्ण होतील. रखडलेले व्यवहार पूर्ण होतील. आता शुभवार शुभवार त्यांचा आज कोणता आहे तर शनिवार. शुभ रंग जांभळा हा आहे आणि शुभ अंक अकरा हा आहे. तर हे होते आपले कुंभ राशीचे राशी भविष्य. आता आपण बघूया शेवटची रास मीन रास. मीन राशीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर आजचा दिवस थोडा धावपळीचा असेल. अध्यात्माकडे कल अध्यात्माकडे त्यांचा कल वाढेल. आता भविष्य त्यांचे भविष्य आजचे काय आहे? तर इतरांच्या मदतीने मोठे संकट त्यांचे आज टळेल. आता खर्चामध्ये त्यांच्या वाढ होऊ शकते, खर्चामध्ये वाढ होऊ शकते. आणि मीन राशीच्या व्यक्तीचा शुभ वार आहे गुरुवार. शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे सहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आपण अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे बारा राशींचे सविस्तर राशी भविष्य बघितलेलं आहे. तर तुम्हाला जर राशी भविष्य हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.